मंडळी, महाभारत आणि रामायण हे फक्त ग्रंथ नाहीत, ते आपल्या हिंदू धर्माचा जिवंत इतिहास आहेत. पण या इतिहासात काही पानं अशी आहेत जी आजवर सामान्य माणसांपर्यंत पोहोचलीच नाहीत. आजच्या आधुनिक युगात ज्या गोष्टींचं वर्णन विज्ञान करते त्या हजारो वर्षांपूर्वी आपल्या भारतभूमीत अस्तित्वात होत्या. म्हणूनच कदाचित ब्रह्मास्त्र आणि अणुबॉम्ब यांचं वर्णन इतकं सारखं वाटतं. तर दुसरीकडे रावणाचं पुष्पक विमान हे आकाशातून प्रवास करणारं अद्भुत यंत्र, त्याचं वर्णन इतकं तंतोतंत आहे की अगदी आजच्या एअरक्राफ्टशी ते मिळतं जुळतं. आणि ज्या रामसेतूचं वर्णन रामायणात आहे तो आजही आपल्याला उपग्रहाच्या चित्रांमध्ये दिसतो. पण फक्त एवढंच नाही, अजून एक असं गूढ आहे जे कित्येकांपर्यंत अजून पोहोचलेलं नाही, आणि ते म्हणजे रामायण आणि महाभारतात घडलेलं time travel, म्हणजेच भविष्य आणि भूतकाळाला जोडणारा एक अदृश्य पूल. आणि त्याच गूढ प्रवासाबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. Time travel आणि युगानुयुगे जिवंत असण्याची गोष्ट काढली तर सर्वात पहिलं नाव येतं ते म्हणजे काकभुशुंडीचं. रामायणात त्याच्याबद्दल एक अनोखी कथा आहे. खूप वर्षांपूर्वी भगवान शंकराचे भक्त असलेल्या एका ब्राह्मणाला अयोध्येतला एक गर्विष्ठ तरुण भेटला होता. तो महादेवाचा भक्त असला तरी भगवान रामाचा तिरस्कार करायचा. तरीही त्याची भक्ती पाहून ब्राह्मणाने त्याला शिष्य बनवलं. पण रामाबद्दलचा राग मात्र काही त्याचा कमी झाला नाही. एकदा मंदिरात ध्यान करताना गुरूंनी राम महिमा सांगितला, तेव्हा त्या तरुणाने अपमान केला. त्या क्षणी आकाशवाणीने शाप दिला, तू साप होशील आणि हजारो वर्ष भटकत राहशील. मग त्याचे दयाळू गुरु घाबरले आणि त्यांनी रुद्राष्टक रचून शंकरांना प्रसन्न केलं. शंकरांनी शाप शिथिल करत सांगितलं, तुला हजार जन्म उपमानव योनीमध्ये घ्यावे लागतील, मग मानव जन्म मिळेल आणि राम भक्ती. असे अनेक जन्म घेत शेवटी तो भुशुंडी नावाचा ब्राह्मण झाला. लहानपणापासूनच त्याला रामकथा ऐकायला आवडत असे. पुढे तो ऋषी लोमशांकडे गेला, पण फक्त रामाविषयी जाणून घ्यायची त्याची हट्टवृत्ती बघून लोमशांनी त्याला शाप दिला, तू कावळा होशील. भुशुंडीने नम्रतेने हे स्वीकारून राम नाम घेतलं. ही घटना समजताच प्रभू श्री रामचंद्रांनी हस्तक्षेप केला आणि त्याला उशाप देण्याची मागणी केली. मग त्यावर लोमशांनी त्याला उशाप दिला, तुझ्या मनात कायम रामभक्ती राहील. आणि त्यानंतर काकभुशुंडी अनेक युगात जगला. महाभारतासकट अनेक पुराण कथा प्रत्यक्ष बघितल्या. त्याचा अखंड भक्तीवर प्रसन्न होऊन श्रीरामांनी त्याला अमरत्व दिलं. आता ते जन्म मृत्यूच्या पलीकडे होते आणि या जगातून कधी निघायचं हे ठरवण्याचा अधिकार त्यांच्याकडे होता. असं म्हणतात की काकभुशुंडींनी आजपर्यंत अकरा वेळा रामायण घडताना बघितलंय. त्यांना भविष्य बघण्याची आणि भूतकाळ बघण्याची क्षमता होती. ही काकभुशुंडीची कथा प्रत्यक्षात time travel या संकल्पनेशी जुळते. जरी ती आधुनिक विज्ञानासारख्या मशीनमधून प्रवास करत नसेल तरी तिचा मूळ अर्थ काळ आणि युगांच्या पलीकडे जाणं हाच होय. दुसरी गोष्ट आहे राजा रेवत आणि त्याची मुलगी रेवतीची. मंडळी, राजा रेवत हा महान राजा शर्यातीचा वंशज होता आणि त्याला रेवती नावाची एक प्रचंड सुंदर आणि गुणी मुलगी होती. आणि तिच्यासाठी तिच्या योग्य वर शोधण्यासाठी राजा रेवत प्रचंड काळजीत असायचा.
मंडळी, हा सतयुगातला काळ होता जेव्हा लोकांचं शरीर खूप मोठं आणि बलशाली होतं आणि उंची तब्बल एकवीस हात लांब. आपल्या मुलीसाठी योग्य वर फक्त ब्रह्मदेव शोधू शकतील असं वाटून राजा रेवतने आपल्या मुलगी रेवतीसोबत ब्रह्मलोक गाठलं. ब्रह्मलोकात पोहोचल्यावर त्यांनी बघितलं की तिथे वेदांचं वाचन सुरू आहे. तिथे इतका वेळ गेला की वेद वाचन संपेपर्यंत राजा रेवत तिथेच थांबले. वेळ कशी जाते हे त्यांना कळलंच नाही. वेदांचा पाठ संपल्यानंतर त्यांनी ब्रह्माजीला आपली समस्या मांडली. पण ब्रह्माजी म्हणाले, हे राजन, जेव्हा तू ब्रह्मलोकात आला तेव्हा तो काळ वेगळा होता. आता इतका काळ गेलाय की अनेक युग उलटले. तुझे नातेवाईक देखील आता जिवंत नाहीत. पृथ्वीवर आता द्वापार युग सुरू आहे आणि आता या काळात स्वतः विष्णू यांनी अवतार घेतलाय आणि त्यांचे भाऊ बलराम देखील शेषनागाच्या अवतारात आहे. तुला असा कोणता वर सापडणार नाही जो रेवतीसाठी योग्य ठरेल. त्यामुळे तुझ्या कन्येचा विवाह बलरामाशी करायला हवा. मग राजा रेवतांनी ब्रह्माजीची आज्ञा मानली आणि ते बलरामाला भेटले आणि रेवतीचं लग्न बलरामाशी झालं. एकूण काय तर वेगवेगळ्या ठिकाणी वेळेचा वेग वेगळा असू शकतो. त्यामुळे राजा रेवत आणि रेवती भविष्यात पोहोचू शकले, ज्याला आज विज्ञानात time travel म्हटलं जातं. तिसरी गोष्ट आहे राजा ययातीची. राजा ययाती हे पांडवांच्या वंशजांपैकी एक महान राजा होते, प्रचंड पराक्रमी आणि तेजस्वी सुद्धा. ययातीने देवगुरु शुक्राचार्यांची कन्या देवयानी हिच्याशी विवाह केला होता. सगळं सुरळीत सुरू होतं, पण एका प्रसंगाने त्याच्या आयुष्याचा प्रवाहच बदलून टाकला. कारण ययातीच्या सासऱ्याने म्हणजे शुक्राचार्याने त्याच्यावर रागवून त्याला एक शाप दिला होता. मात्र ययातीने त्याच्याकडे उशापाची भीक मागितली. कथा अशी आहे की शुक्राचार्य महाराजांनी ययातीला शाप दिला तो अकाली वृद्ध होईल. परंतु जेव्हा ययाती शुक्राचार्यांकडे दया करण्याची विनंती केली तेव्हा शुक्राचार्यांनी त्याला वरदान दिलं की ते त्यांचे वृद्धत्व आणि अपंगत्व एखाद्या तरुणाला देऊ शकतात. ययातीने त्याचे वृद्धत्व त्याच्या धाकट्या मुलाला पुरूला दिलं आणि त्याचं तारुण्य घेतलं आणि या निर्णयामुळेच त्याला पुन्हा तरुण होण्याचं वरदान मिळालं. जेव्हा ययातीने पुरूचं तारुण्य घेतलं तेव्हा त्याने आपल्या शरीराची वेळ उलटवली होती. साधारणपणे माणूस वेळेच्या ओघात वृद्ध होतो, पण ययातीने वेळेचं घड्याळ मागे नेऊन पुन्हा तरुण होणं साध्य केलं. हे जणू रिव्हर्स एजिंग किंवा बॅकवर्ड time travel सारखं आहे. चौथी गोष्ट आहे महाभारताच्या काळातली. कुरुक्षेत्रावर युद्ध सुरू होतं. राजा धृतराष्ट्र अंध असल्यामुळे युद्धभूमी बघू शकत नव्हता. त्यावेळी महर्षी वेदव्यासांनी संजयला दिव्य दृष्टी दिली. या दिव्य शक्तीमुळे संजय फक्त युद्धभूमीवर चालू असलेले प्रसंगच नाही तर आधी झालेल्या घटनाही बघू शकत होता आणि कधी पुढे काय होणार आहे हेही तो धृतराष्ट्राला सांगत होता. युद्ध कित्येक दिवस चाललं आणि दररोज रात्री संजय धृतराष्ट्राला संपूर्ण तपशील सांगत असे. कोण जिंकलं, कोण पडलं, कोणत्या दिवशी कोणती रणनीती आखली गेली, ही गोष्ट दूरदर्शन सारखी होती, पण प्रत्यक्षात ती काळावर मात करून बघण्याची क्षमता होती. याला आधुनिक भाषेत रिमोट टाइम व्ह्युइंग म्हणता येईल, जिथे व्यक्ती आपल्या जागी राहून वेगळ्या वेळेतील जागेतील घटना बघते, मग त्या भूतकाळातील असोत किंवा भविष्यकाळातील. आज आपण time travel फक्त सायन्स फिक्शन चित्रपटात किंवा संशोधनात बघतो, पण आपल्या पुराणांनी हजारो वर्षांपूर्वीच अशा संकल्पना कथा आणि अनुभवातून मांडल्या होत्या. बाकी तुमचं या गोष्टीवर काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.